नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. घरी कधी अचानक पाहुणे येणार असतील किंवा तुमचा केळवणाचा बेत असेल, एखादा सण आला आहे आणि त्याच्यासाठी नैवेद्याचं साग्रसंगीत ताट करायचं आहे, हे कसं बरं करायचं याची सगळी पूर्वतयारी आणि सगळ्या टिप्स आणि ट्रिक्ससहित आज आपण बघणार आहोत साग्रसंगीत स्वयंपाक, तोही अगदी तासाभरात. च्या अशा खास साग्रसंगीत मेनूसाठी आपण करणार आहोत कसुरी मेथीच्या पुऱ्या. नेहमीच्या पुऱ्या किंवा पोळी न करता आपण खास करणार आहोत मसाल्याच्या कसुरी मेथीच्या पुऱ्या. त्याच्यानंतर याच्याबरोबर आपण करणार आहोत अगदी झटपट होणारी अशी बटाट्याची रसाभाजी, पण तीही अगदी मस्त चटकदार. त्याच्यासाठी आपण इथं कांदा आणि टोमॅटो आधीच चिरून ठेवलाय. आता सगळ्यात आधी इथं आपण तांदूळ आणि आपल्याला वरणासाठी लागणारी डाळ भिजत घालूया. सो तयारी करताना जे भिजत घालायचे पदार्थ आहेत त्याच्यासाठी आपण डाळ तांदूळ भिजत घातलेत आणि गोडाच्या पदार्थासाठी मी घेतलाय शिरा. सो त्याच्यासाठी ज्या वाटीनं रवा घेणार आहोत त्याच वाटीनं साखर आपण मोजून काढली आहे. तळणाच्या पदार्थात आपण करत आहोत झटपट कांद्याचे भजी. आता इथे सगळे लागणारे मसाले आपण व्यवस्थित डब्यात काढून घेऊयात. आता ही अशी सगळी जय्यत तयारी, सगळं सामान मसाले व्यवस्थित काढून घेतलं की पहिल्यांदा आपल्याला किमान अर्धा तास तांदूळ आणि डाळ भिजत ठेवायचं, जेणेकरून भात मस्त शिजेल. सो इथं मी तांदूळ आणि डाळ व्यवस्थित धुवून ते त्याच्यात पाणी आणि मीठ घालून ते साईडला ठेवतीये. एक गोष्ट तेवढी आवर्जून लक्षात घ्या, हा सगळा स्वयंपाक जर आपण नैवेद्यासाठी म्हणून करत असू तर याच्यात आपल्याला कांदा आणि लसूण वर्ज्य करायचा आहे किंवा तुमच्या प्रथेनुसार परंपरेनुसार तुम्ही नैवेद्याची थाळी सेम अशीच जे घटक तुम्हाला चालत नाही ते वगळून करू शकता. डाळ आणि तांदूळ भिजल्यावर आता मी सगळ्यात आधी कणिक भिजवून घेणार आहे. आता इथं मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलंय. या दोन कप गव्हाच्या पिठात आपल्याला सगळे मसाले घालून आपल्याला ही कणिक बांधून घ्यायची आहे. याच्यात मी इथं चवीप्रमाणे मीठ घालून घेतलंय आणि याच्यात आपल्याला पाव कप कसुरी मेथी छान हातावर चुरून बारीक करून घालायची आहे. आपल्या नेहमीची पोळी, पराठे, चपाती याच्यापेक्षा या खुसखुशीत आणि अगदी खमंग अशा पुऱ्या चवीला खूप सुंदर लागतात. सो ही दुसरी नंबरची स्टेप, आपले डाळ आणि तांदूळ भिजवून झाले की सगळ्यात आधी आपण कणिक मळून घ्यायची, मग ती कुठलीही असो, पोळीची, चपातीची. आता याच्यातच आपण बारीक चिरलेली पाव कप कोथिंबीर घातली आहे. आता आपल्या पुऱ्या छान कुरकुरीत व्हाव्यात म्हणून याच्यात आपण चार टीस्पून बारीक रवा घातला आहे. यामध्ये आता आपण एक टीस्पून धनाजिरे पूड घालूया आणि आपण याच्यामध्ये दोन टीस्पून तीळ घालून घ्यायचे.
यामध्येच आपण एक टीस्पून बारीक पिठी साखर घालणार आहे, याच्यामुळं पुऱ्या छान फुगलेल्या तशाच राहतात. यामध्येच मी आता अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे. याच्याचमध्ये आपण अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद घालून आपण याच्यामध्ये मोहन याच्यासाठी आपण चार चमचे कच्चं तेल घालून घ्यायचं आहे. आता हा सगळा मसाला एकजीव करून आपण नेहमीच्या पुऱ्यांची कणिक बांधतो तशीच थोडीशी घट्टसर कणिक बांधून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडंसं चवीसाठी आपण कोथिंबिरी आणि हिरवी मिरची यांची जी बारीक पेस्ट केली आहे ती आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे पेस्ट घालून घेऊया. आता अशी ही छान घट्टसर कणिक बांधून आपण तीही साईडला भिजवायसाठी ठेवून देऊया. सो इकडे आपलं तांदूळ आणि वरणाची डाळ भिजत झाली आहे. इकडे आपली आता कणिकसुद्धा छान मळून झाली आहे. आता आपण तिसरी गोष्ट करून घेऊया, ती म्हणजे आपण भज्यांसाठी जे बारीक कांदे पाकळ्यांसारखे चिरून घेतलेत त्याला आपण मसाला घालून घेऊया. त्याच्यासाठी सगळ्यात आधी चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता याच कांद्याला आपल्याला सगळा मसाला लावून ठेवायचा आहे, म्हणजे छान त्याला पाणी सुटतं. याच्यामध्ये अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, पाव टीस्पून हिंग, हे सगळं घालून आपल्याला हे साईडला ठेवायचं आहे. मीठ लावल्यामुळं कांद्याला छान पाणी सुटतं आणि नंतर ह्याच्यातच आपण पीठ लावून याचे भजी तळून घ्यायचे. आता ही स्वयंपाकाच्या पूर्वतयारीतली ही तिसरी स्टेप झाली. आता हे भज्यांसाठी लागणारा कांदा असा छान मसाला घालून ठेवल्यावर आता आपण आपल्या बटाट्याच्या भाजीसाठी वाटण करून घेऊयात. याच्यासाठी मी पाव कप सुकलेलं खोबरं घेतलं आहे, त्याच्यामध्येच आपण पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं घालून घेतलं आहे. ह्याच्यामध्येच आपण परत बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आणि हा सगळा मसाला आपण मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आता आपण करूया आपली बटाट्याची छान अशी रस्सेदार भाजी. याच्यासाठी मी इथं पाच टीस्पून तेल घेतलं आहे. याला थोडंसं तेल नकळत जास्त लागतं, म्हणजे अशी ही तरीदार रस्सेदार भाजी खूप छान होते. तेल छान आलं की याच्यामध्ये आपण एक टीस्पून जिरं घालायचं आहे आणि जिरं छान तडतडलं की इथं मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला होता, तो कांदा आपण छान सोनेरी रंगावर परतून घेऊया. कांदा असा छान परतून झाला की याच्यामध्ये आपण जे मगाशी खोबरं कोथिंबिरीचं जे वाटण केलं होतं ते सगळं वाटून घालून आपल्याला परत एकदा छान ह्याला परतून घ्यायचं आहे. हे सगळं छान परतून झालं की या मसाल्यातच आपल्याला आपले बाकीचे मसाले घालायचे आहेत. याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही याच्यात थोडासा गोडा मसालासुद्धा घालू शकता.
याच्यामध्ये मी आता परत अर्धा टीस्पून धनजिरे पूड घालून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये मी एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घातला. आता हा सगळा मसाला आपल्याला असा तेलावर छान परतून घ्यायचा आहे. याच्यात मी अर्धा टीस्पून धनजिरे पूड घातली आहे आणि आता आपण ह्याच्यात आपल्या चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. याच्यात मी एक चमचाभर छोटा चमचा साखर घालतीये, त्यांना आपल्या भाजीला कट पण छान सुटतो आणि चवही अगदी सुंदर येते. आता असा सगळा मसाला परतून झाला की आता ह्याच्यामध्ये मी तीन मध्यम आकाराचे बटाटे बारीक चिरून पाण्यात घालून ठेवले होते, जेणेकरून ते काळे पडू नयेत. ते सगळे बटाटे आपण चिरून असं ह्या मसाल्यामध्ये छान एकदा परतून घेऊया. हे सगळं छान परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला तीन टीस्पून शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. ही भाजी कुकरला इतकी झटपट आणि इतकी सुंदर होते चवीला. आता यामध्येच नकळत आंबटपणासाठी आपण अर्धा टीस्पून आमचूर पावडर घालायची आहे. तुमच्याकडे नसेल तर थोडंसं लिंबू पिळलं तरी चालेल. आता जे आपण मगाशी वाटण केलं होतं त्याच्यातच पाणी घालून आपण जेवढा आपल्याला साधारण रस्सा लागणार आहे तेवढं पाणी ह्याच्यात घालायचं. हे सगळं छान परत एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि कुकरला ह्याच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत तीन शिट्ट्यात तुमची ही भाजी कुकरला अगदी छान झटपट आणि चवीला तेवढी सुंदर अशी तयार होते. या तयारीत आत्तापर्यंत आपला तांदूळ आणि वरणाचा कुकर लागलेला आहे. इकडे आपली बटाट्याची भाजी कुकरला शिजायला गेलेली आहे. आपली कणिक मळून तयार आहे. भज्यासाठी लागणारे कांदेसुद्धा आपण मसाला घालून बाजूला ठेवले आहेत. आता आपण गोडाचा पदार्थ करायला घेऊया. त्याच्यासाठी इथं मी अर्धा वाटी तूप गरम करायला ठेवलं आहे. इथे आपण रोजचा अगदी झटपट होणारा असा गोडाचा शिरा करतोय. ज्या मापानं आपण रवा घेतलाय त्याच वाटीनं आपण साखर घ्यायची, म्हणजे एक वाटी रवा असेल तर एक वाटी साखर आणि साखरेत त्याच वाटीनं दुप्पट पाणी आपण घालून एक दुसऱ्या साईडला आपण हे उकळायला ठेवूया. आता हे उकळायला ठेवलं की इथं तापलेल्या तुपामध्ये आपण आपला रवा छान असा खमंगसर भाजून घेऊया. जनरली कुठलीही नैवेद्याचा पदार्थ किंवा केळवणाचं ताट आपण जेव्हा साग्रसंगीत मेनू ठरवतो तेव्हा सगळ्यात आधी गोडाचा पदार्थ ठरवून घ्यायचा, जेणेकरून त्याला अनुसरून अशी भाजी, पराठा किंवा पुरी असे सगळे बाकीचे साईड पदार्थ आपल्याला ठरवता येतात. सो आपल्याला तवा मंद आचेवर छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. इथं मी आपल्याला आवडीप्रमाणे बदामाचे बारीक केलेले काप घालून घेते. तुम्हाला जसे आवडत असेल तसे बदामाचे, काजूचे काप तुम्ही याच्यामध्ये कमी जास्त करू शकता. आता हा रवा छान खमंग असा किमान दहा ते पंधरा मिनटं आपल्याला लालसर रंगावर खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि मग याच्यामध्ये आपण पाणी ऑलरेडी आपण उकळत ठेवलं होतं, ज्याच्यामध्ये साखर छान विरघळली आहे, हे साखरेचं पाणी आपण आता ह्या शिऱ्यात घालूया. हे पाणी घालताना रव्यात गरम असल्यामुळं ते पाणी एकदम अंगावर उडतं, याच्यासाठी आपण झाकण ठेवून साईडहून हे पाणी घालायचं, जेणेकरून त्याचे शिंतोडे आपल्या हातावर किंवा साईडला उडणार नाहीत. आता हे सगळं असं एकसारखं मिक्स करून आपल्याला ह्याला दणदणीत वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपला शिरा छान मऊसर होईल. आता इकडं शिरा शिजत असतानाच आणि भाजी आपल्या कुकरला शिजतीये त्याच वेळेत आपण जे आपण कांद्याला मसाला लावून ठेवला होता त्याचे आपण भजी काढून घेऊयात. म्हणजे अशी ही पूर्वतयारी असली की एकामागोमाग एक एक पदार्थ शिजेपर्यंत आपला दुसरा पदार्थ गॅसवर जातो, गॅसचाही व्यवस्थित उपयोग करता येतो आणि वेळेचाही. कांद्याला आपण ऑलरेडी मीठ लावून ठेवलं असल्यामुळं त्याला छान असं पाणी सुटलंय. आता आपण त्या पाण्यातच आपण भज्यासाठी लागणारं बेसनचं पीठ भिजवून घ्यायचं आहे. वरून जेवढं लागेल तेवढं अगदी दोन ते तीन चमचेच पाणी ह्याच्यासाठी घालायला लागतं आणि कमीत कमी पाणी घातल्यामुळे आपले भजी छान कुरकुरीत होतात. आता ह्या पाण्यात आपण असं हे भजीचं पीठ कालवून घेतलंय. वरून मी एक तीन ते चार चमचेच फक्त जेवढं पाणी कमी वाटत होतं तेवढं पाणी आपण घालून असं छान हे भज्याचं पीठ मळून छान तापलेल्या तेलात आपण हे असे भजी मस्त कुरकुरीत तळून घेऊया. हे भजी कमी पाणी घातल्यामुळं अतिशय कुरकुरीत आणि अगदी फास्ट होतात. सो आपल्याला सुरुवातीला वाटतं की अचानक पाहुणे येणार आहेत, आता काय मेनू करायचा, पण यातले तुम्ही जर बघाल तर सगळे जिन्नस आपल्या बऱ्यापैकी घरी असणारेच होते. म्हणजे भाजीसाठी लागणारा बटाटा, तळण्यासाठी लागणारे भजीसाठी कांदे, गोडाच्या शिऱ्यासाठी रवा, हे सगळे मी घरचेच पदार्थ वापरून या अगदी पुऱ्यांसाठी सुद्धा आपण जी कसुरी मेथी घेतली ती सुद्धा आपल्या घरी असते. त्यामुळे कुठलाही बाहेरचा वेगळा आणायला लागेल असा पदार्थ न वापरता घरचेच उपलब्ध असणारे घटक वापरून पण रोजच्या जेवणापेक्षा वेगळी अशी थाळी किंवा नैवेद्याचं ताट किंवा केळवणासाठी सुद्धा अगदी साग्रसंगीत वेगळा मेनू करता येईल असाच आपण आजचा मेनू केला आहे. सो हे आपले भजी छान असे सोनेरी लालसर रंगावर तळून झालेत, ते आपण साईडला काढून घेऊया. हे भजी तळूपर्यंत मी आपण जी मगाशी पुऱ्यांसाठी कणिक भिजवली होती ती छान परत एकसारखी मळून त्याचे गोळे करून घेतलेत. हे गोळे करून आपल्याला झाकून ठेवायचे जेणेकरून पुऱ्या कडक किंवा वातड होऊ नयेत. आता त्यातला एक गोळा आपण आपल्या पोळपाटाला खाली तेल लावून छान लाटून घ्यायचा आहे. आपल्याला पुरीसाठी आपण जेव्हा गोळा लाटत असतो तेव्हा तो खूप आपल्याला पातळ करायचा नाही आणि तो सगळीकडून एकसारखा लाटला जाईल याची काळजी घ्यायची, म्हणजे आपली पुरी छान टमटमीत फुगते. सो असे मी एक दोन तीन पुऱ्या लाटून घेऊन मग आपण या पुऱ्या छान तळून घेऊया. पुऱ्या जेव्हा आपण लाटायला घेतो तेव्हाच आपल्याला तेल तापायला ठेवायचं आहे, म्हणजे आपला मधला तेलाचा वेळसुद्धा वाचतो. आता इथं माझं तेल छान तापलं आहे, अगदी कमी तेलात, मगाशी जे तेल राहिलं होतं त्याच तेलात मी आता पुऱ्या तळून घेणार आहे. पुरी तेलात घातली की आपल्याला वरून एखाद्या उलातण्यानं किंवा झाऱ्यानं ही पुरी अशी दाबायची, जेणेकरून त्याच्यात छान हवा भरून ही पुरी छान अशी टम्म फुगते. आत्ताच या पुरीचा खमंग असा इतका सुंदर वास दरवळतोय.
सो अशा आपण पुऱ्याही तळून घेऊया. ही पुरी काढून आपण दुसरी जी पुरी लाटलेली होती ती सुद्धा अशीच छान लालसर रंगावर तळून घेऊया. नेहमीच्या पुऱ्यांपेक्षा या कसुरी मेथीच्या पुऱ्या खूप चवीला छान लागतात आणि बटाट्याच्या भाजीबरोबर तर याची चव अगदी द्विगुणित होते. सो आता आपल्या या पुऱ्याही तळून झाल्यात, आपले भजी तळून झालेत. आता फक्त आपलं एकच पदार्थ राहिला आहे, तो म्हणजे वरण. सो मगाशीच आपण कुकर लावला होता, आपला कुकर गार होऊन डाळ शिजली आहे. इथं मी तुपाच्या फोडणीत जिरे, हिरवी मिरची, हळद आणि टोमॅटो घालून त्याला अशी खमंग चुरचुरीत फोडणी देणार आहे. ही चुरचुरीत फोडणी छान बसली की आणि टोमॅटो थोडा शिजत आला की याच्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून हिंग घालायचं आहे आणि याच्यामध्ये आपण जे तुरीच्या डाळीचं वरण शिजवून घेतलं होतं ते वरण घालून ह्याला मस्त अशी उकळी फोडून घ्यायची आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर अर्थातच हवी. याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि अगदी थोडासा गुळाचा खडा घालायचा आहे, त्यामुळे ह्याला अशी एक आंबट गोडसर चव खूप छान येते. वरणाला झाकण ठेवून आपण याला उकळी काढून घेऊया. हे वरणही आपलं आता छान शिजलंय. आता आपल्या ह्या साग्रसंगीत स्वयंपाकाचं पान तेवढंच आपण मस्त वाढूया. त्याच्यासाठी मी इथं आधी पाणी घालून छान जागा पुसून घेते, जेणेकरून कुठले किडे किंवा जीवजंतू असतील ते इथं येणार नाहीत. आता मी इथं छान केळीचं पान घेतलंय. केळीच्या पानावर जेव्हा आपण हे असे मस्त पदार्थ वाढतो तेव्हा ते ताट इतकं खुलून येतं. आणि मी जसं मगाशी म्हणलं तसं आपण आत्ता करताना हा स्वयंपाक साधा केला आहे, पण तुम्ही जर नैवेद्याचं ताट म्हणून हाच सगळा स्वयंपाक करणार असाल तर कांदा आणि लसूण यातून वर्ज करा किंवा बाकी जे तुम्ही पदार्थ वापरत नसाल ते काढा, बाकी सगळं ताट तसंच राहील. सो इथे आपण नैवेद्याच्या पानासाठी लिंबू, लोणचं, हिरवी चटणी, गोडाचा शिरा हे वाढून घेतलं आहे. आपण उजव्या साईडला आपलं वरण आणि बटाट्याची भाजी तीही आपण वाढून घेऊया. इथं दोन अशा मस्त टम्म फुगलेल्या खुसखुशीत पुऱ्या आपण वाढल्यात. आता आपण याच्यात घालूया आपलं मस्त असे कांद्याचे भजी आणि मध्ये आपण घालूया आपला मस्त शिजलेला गरमागरम भात. भातावर अर्थातच साजूक तूप आणि याच्यावर मस्त असं फोडणी दिलेलं वरण. याच्यावर आपण ठेवतोय तुळसी पत्र. असा हा आपला मस्त अगदी झटपट होणारा असा साग्रसंगीत स्वयंपाक तयार आहे. तुमच्याकडे कुठलेही पाहुणे ऐनवेळेस जरी येणार असतील तरी अशी मस्त तयारी करून व्यवस्थित वेळेचं नियोजन करून तुम्ही अख्खा स्वयंपाक रोजच्यापेक्षा वेगळा पण आपल्या घरी सहजासहजी उपलब्ध असणाऱ्या साहित्यातूनच करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये आवर्जून सांगा. धन्यवाद.